बघा, खूप सुंदर अशी सिम्पल डिझाईन घेतलेली आहे मी यावेळेला, खूपच सिम्पल. आणि हे छान असे छुनछुन वाजणारे घुंगरू मला प्रचंड आवडतात. सो हे मी घेतले. माझे आधीची जी पैंजण आणि याच्यामध्ये हे कलरफुल असे छान बीट्स आहेत, तर ते खूप सुंदर दिसतं. सो हे मी घेतलेलं आहे. हे मला वाटतं हंड्रेड रुपीजला मी घेतलेलं आहे, कारण प्लेन.
हॅलो नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. सकाळची वेळ आहे. आज सकाळी सकाळी हेअर कलर लावलेला होता केसांना, बरेच दिवस झाले केलेलं नव्हतं, त्यामुळे आज हेअर कलर केला आणि आता हेअर वॉश केलेला आहे. छान आवरून घेते म्हटलं आधी, तर केसांना हेअर सिरम लावून झालेला आहे. जितके के केस निघतील, कारण हेअर वॉश केल्यानंतर खूप केस पडतात, जितके निघतील तितके मी काढून घेते आणि नंतर केस मला परत ती वरती अडकवूनच ठेवायचे आहेत, कारण मोकळे केस तर ठेवू शकत नाही. गरमी इतकी भयंकर आहे आणि मला लगेच देवपूजा करायची, त्यामुळे मी ओलेच केस अडकवले. खरं तर ओले केस बांधायचे नसतात, पण काय करणार, पर्याय नाही आहे. छान असं आवरून झालं आणि त्यानंतर मग हेअरवरती म्हणजे क्लचर लावून घेतलं क केसांना, म्हटलं नंतर काम आवरल्यावर आपण मोकळे ठेवूया. आणि इथे मग सगळी बेडरूम थोडीशी आवरून घेतलेली, छान पडदे वगैरे बाजूला केले, मस्त बाहेरून छान हवा येते. आज थोडेसे देव वगैरे पण मला उजळून घ्यायचे होते, तर तेच मी इथे केलेलं आहे. आणि ज्या चांदीच्या मूर्ती आहे त्यासाठी मी ऑनलाईन हे प्रोडक्ट जे आहे सिल्वर डीप म्हणून येतं ते परचेस केलेलं होतं. पण खरं सांगायचं झालं तर माझ्याकडे ना रुपेरी म्हणून जे येतं बघा एक सोल्युशन, छोटीशी बाटली येते त्याची, ते मी वापरायची. मला वाटलं यात काही वेगळं असेल का, पण नाही, दोन्ही प्रोडक्ट सेमच आहे. तर इथे मी चांदीच्या मूर्ती तुम तुम्हाला दाखवते की मी डीप क्लीन केलेल्या होत्या त्या थोड्या, तर त्या ब्रशने मी काढून घेते. मूर्त्या कशा साफ झाल्या तेही मी तुम्हाला इथे दाखवते. खरं तर मूर्ती रेखीव असतात, त्याच्यामुळे काय होतं, डिझाईन्स वगैरे असतात ना, त्याच्यामुळे आपण रोज जी पूजा करतो, हळदी कुंकू वाहतो ना, ते अडकून पडलेलं असतं, त्यामुळे ब्रशचा उपयोग हा करावाच लागतो. मला माहिती आहे बऱ्याच जणांना ते पटत नाही, बरेच जण म्हणतात की पितांबरीने देव घासू नये किंवा ब्रश त्याला वापरायचं नाही. तर हा ब्रश मी देवांसाठी सेपरेट ठेवलेला आहे, म्हणजे नवीन घेऊन सेपरेट ठेवलेला आहे मूर्ती साफ करण्यासाठी. आणि त्याशिवाय देवांच्या कुठल्याच मूर्ती व्यवस्थित क्लीन होत नाही. ते झाल्यानंतर थोडं देवघर स्वच्छ केलं आणि नंतर मग परत रोजची माझी देवपूजा करून घेतली. न देवाची पूजा केल्यानंतर छान धूपदीप लावल्यानंतर त्याच्या सुवासिक सुगंध जो येतो ना, त्याच्याने घरातलं वातावरण छान पॉझिटिव्ह होतं, आनंदी वाटतं आणि आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं. आटपून घेतल्यानंतर इथे मला बाहेर जायचं होतं, म्हटलं आधी ते काम करून घेऊया. काही दिवसांपूर्वी महेशसाठी मी जबरदस्तीने बरं का shopping केलेली होती. shopping च्या नावाखाली फक्त दोन या पॅन्ट घेऊन आलेले होते, एक ऑफिससाठी आणि एक बाहेरसाठी. म्हणजे मला आवडली म्हणून मी ती घेतलेली आहे. बाकी शर्ट वगैरे काहीच घेतले नाही साहेबांनी. त्यांना shopping म्हटलं ना तर आवडतच नाही. मला ऑल्टरसाठी या बाहेर द्यायच्या होत्या म्हणून म्हटलं आधी सकाळी हे काम करून घेऊया. खरं तर ऑल्टरसुद्धा मी घरीच करते, मी मागे एकदा दाखवलंसुद्धा होतं, पण आता माझी अजिबात इच्छा होत नाही म्हणून मग मी बाहेरच जाऊन आले, बाहेर टाकून आले. घरी आल्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी.
तर मी आज गिलक्याचं भरीत बनवणार आहे. काही जणांसाठी ही रेसिपी नवीन असेल, पण आमच्या खानदेशमध्ये गिलक्याचं भरीत हे बनतंच, तर मलासुद्धा खूप आवडतं, तर तेच मी बनवणार आहे. थोडंसं कट करून घेतलं आणि अल अगदी हलका हाताने पाणी टाकून, म्हणजे अगदी थोडंसं पाणी टाकून एक शिट्टी मी काढून घेणार आहे. त्यानंतर इथे रेसिपी वगैरे शेअर करत नाही आहे, पण तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. स्वयंपाक झाल्यानंतर इथे मस्त बेडरूममध्ये आली. खूप दिवसांपासून काही काम पेंडिंग होते ते करायचं म्हटलं आणि इथे माझं शोधाशोध चालली ती काय ते मी पुढे सांग.
आणि आत्ता केव्हापासून मी जे शोधत होती फायनली ते मला सापडलेलं आहे. आणि मला ना तुमच्या तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. मी गावाला गेले होते ना त्यावेळेला, म्हणजे दोन महिने झाले त्या गोष्टीला, पण त्यानंतर मी ते तुम्हाला दाखवलंच नाही. आणि आता मी तुम्ही पाहिलंच की माझं काय चाललेलं होतं शोधाशोध. तर मी काही ना छोट्या छोट्या अशा इयरिंग्स आणलेल्या होत्या, तर त्यातली एक जे होतं ना दाखवते मी तुम्हाला, त्यातलं एक जे होतं ना ते हरवलेलं होतं आणि मी कधीपासून शोधते, म्हणजे मी ते वेअर करत असताना ते खाली पडलं आणि मला असं वाटलं ते बेड खाली गेलंय, म्हणून मी भरपूर शोधलं, बेड खाली मला सापडलं नाही. त्यातलं एक जे आहे ते या बॉक्समध्ये या बॉक्समध्ये होतं आणि दुसरं जे आहे ते या ड्रॉवरमध्ये पडलेलं होतं. म्हणजे दो दोन्ही जे पेअर होते ना ते दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणी होते आणि त्यामुळे मला मी एकच शोधत होते, ते मला सापडलं याच्यामध्ये. तर आता परफेक्ट पेअर सापडलेला आहे. आणि मी म्हणत होते तुम्हाला की गावावरून मी आणलेल्या आहे त्या वस्तू मला तुम्हाला म्हणजे jwellery जी आहे ती अगदी स्वस्त्यामध्ये मी आणलेली आहे, तर ती मला तुम्हाला दाखवायची, कारण हे थोडंसं मेस झालेलं होतं ते मी आवरतच होते. म्हटलं चला आज तुम्हाला सुद्धा मी ते दाखवते की गावाला किती स्वस्त्यामध्ये किती मस्त मस्त वस्तू भेटतात. आणि त्याच ऑनलाईन घेतल्या ना तर खूप म्हणजे महाग मिळतात, पण पर्याय नसतो जिथे आपल्याला काही मिळत नाही किंवा एखादी गोष्ट आवडली, एखादी वस्तू आवडली तर ती पटकन मी घेऊन घेते, मग त्यावेळेला विचार नाही करत. आणि इथे ना बाहेर म्हणजे बऱ्याच ठिकाणी असे एक्झिबिशन वगैरे लागलेले असतात, सो तिकडे मी गेले ना आणि मला एखादी वस्तू आवडली तर मी ती घेऊन घेते. आणि केस मोकळे सोडलेले आहेत कारण मागून पूर्ण ओले आहेत केस, कारण किचनमध्ये होती केव्हापासून, जेवण वगैरे राहिलेलं आहे. आईंचं जेवण झालं, म्हटलं मी थोड्या वेळ बेडरूममध्ये येऊन मस्त आरामात जरा ए सी बी सी लावून बसते, कारण प्रचंड गरमी होती, प्रचंड. सो चला तर सर्वात आधी ना मी तुम्हाला चांदीच्या वस्तू दाखवणार आहे. मी खूप म्हणजे तेव्हा गावाला होती त्याच वेळेला दाखवलं, पण आता परत एकदा मी दाखवते. सो मी ते काढते आधी. ओके, तर हे आहे ते पाऊच, नाव पण दाखवते मी तुम्हाला, सुरभी ज्वेलर्स भुसावळ. इथूनच मी चांदीच्या वस्तू वगैरे घेत असते खूप आधीपासून, ते मी त्या ब्लॉगमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलंच होतं. आता परत एकदा दाखवते, ज्यांनी तो आधीचा ब्लॉग जर पाहिलेला नसेल की मी काय shopping केली होती त्यांच्यासाठी. तर सर्वात आधी तर खूप सुंदर असे हे पैंजण मी घेतलेले होते आणि याचं उद्घाटन मी केलं बरं का, गुढीपाडवा होता ना त्या दिवशी मी घातले होते. तर हे बघा खूप सुंदर अशी सिम्पल डिझाईन घेतलेली आहे मी यावेळेला, खूपच सिम्पल. आणि हे छान असे छुनछुन वाजणारे घुंगरू मला प्रचंड आवडतात. सो हे मी घेतले. माझे आधीची जी पैंजण होते ना ते थोडे फॅन्सी होते आणि खरं सांगायचं झालं तर ते मी जास्त यूज पण केले नाही, पण ते तुटले, म्हणजे काय म्हणतात ते खांडले गेले, आमच्या भाषेत खांडले गेले. सो त्याला ते म्हणाले की ते दादा म्हणाले त्याला आपण डाग लावूया, पण मला काही ते इच्छा झाली नाही, कारण ते परत एकदा दुसरीकडून तुटले असते, म्हणून मग मी ते काही म्हटलं उगाचच पैसे घालवण्यापेक्षा ना त्यात थोडे पैसे टाकून आता व्यवस्थित सिम्पल असे घेऊया. सो हे मी घेतलेले आहे. आता हे तुम्हाला दिसत तर असेलच डिझाईन, हे अगदी सिम्पल अशी डिझाईन आहे हे बघा, तर भारी आहे मस्त. तर मी हे जसं म्हटलं मला पैंजण खूप आवडतात, पण रेग्युलर मी नाही घालत कारण ते मध्येच ना काळे पडतात आणि ते टोचतात आणि आता उन्हाळ्यामध्ये तर नकोच वाटतं खरंच काही घालायला. सो मी काढून ठेवलं, पण ओकेजनली जसं आता वटपौर्णिमा येते त्या दिवशी किंवा काही सणवार असेल ना त्या दिवशी मी आवडीने घालते बरं का. सो हे घेतले होते आणि त्याच्याच बरोबर जोडवे घेतले होते. जोडवे जोडवे तर पाहिजेच पाहिजे, मला असे वेगवेगळ्या डिझाईनचे जोडवे घालायला खूप आवडतात बरं का. तर मला ही डिझाईन आवडली. माझ्या आध आत्ताच्या म्हणजे आत्ता जे मी घातलेले आहे ते पण थोडेफार अशाच डिझाईनमध्ये, पण म्हणजे पॅटर्न सेम आहे, डिझाईन वेगळी आहे. सो आता हे मी असं घेतलेली आहे डिझाईन, हे बघा असं बोटावर लावून दाखवते म्हणजे पटकन दिसतं ते. तर मस्त फूल आहे आणि असं आहे. तर ही डिझाईन मला खूप आवडली होती, म्हटलं काहीतरी वेगळं. तर हे एक पेअर मी घेतलेला आणि कितीचं आहे ते मला काही आठवत नाही. चांदी काही स्वस्त नाही आहे एवढं तुम्हाला तर तुम्हालाही माहीत आहे, तर त्यामुळे. आणि आधीचे पैंजण मोडून त्यामध्ये थोडे पैसे टाकून हे घेतलेले होते आणि जोडवे तर मी असेच घेतलेले होते कॅश. तर ह्या दोन वस्तू घेतलेल्या होत्या. आणि आत्ता ज्या मी म्हटलं की स्वस्तात मस्त jwellery घेतलेली आर्टिफिशियल, ती मी दाखवणार आहे तुम्हाला. तर सुरुवात कुठून करूया, तर सर्वात आधी या बँगल दाखवणार आहे. या चार बँगल्स मी घेतलेल्या आहेत. हे बघा, कधीतरी असतं ना ग्रीन चुडा वगैरे घालतो तर त्याच्या आजूबाजूला घालण्यासाठी डिझाईन दिसते तुम्हाला. सो मस्त आहेत या. आणि अशा म्हणजे कडा टाईप एकही घालू शकते किंवा आजूबाजूला दोनही घालू शकते, एकाच हातात बँगल घातले तर चारही घालू शकते. सो आवडली मला ही, छान आहे डिझाईन. आणि अशा बांगड्या माझ्याकडे भरपूर आहेत, कारण मला असं वेगवेगळं घालायला ट्राय करायला भर भयंकर आवडतं, भयंकर. सो हे मी घेतलेल्या होत्या. त्यानंतर आणखी कडा बँगल्स ज्याला आपण म्हणतो ना तसे मी घेतलेले आहेत, जे की असे वेस्टर्न ड्रेस असेल किंवा इथनिक पण असेल तर त्यावरती परफेक्टली जातात. तर हे दोन असे कडा बँगल्स मी घेतलेले आहेत बघा. याच्यावरती सिल्वर अशी डिझाईन आहे. एक मिनिट, सिल्वर डिझाईन आहे, व्यवस्थित दिसत नाहीये, काय करावं बरं. एक मिनिट, ब्राईटनेस खूप जास्त वाढवला मी. हम्म. तर हे असं आहे, मस्त आहे, तुम्हाला घालूनच दाखवते. आता मी हे ग्रीन बँगल घातलेले आहेत, हे असं मस्त असं घाला, कसं घाला, कसंही घाला. हे बघा, हे भारी वाटतं, म्हणजे छान दिसतं हे, मला आवडलं. आणि मी हे घालून सुद्धा झालेले आहेत, म्हणजे कधीतरी एकही घालू शकतो किंवा दोनही घालू शकतो. त्यानंतर मग सेम अश आणखी मी आणलेले आहेत आणि खूप स्वस्तामध्ये आणलेले आहेत. तर मला असं वाटतं की एटी रुपीजच्या ह्या होत्या, या या एटी रुपीजला आणल्या होत्या मला वाटतं, एक्झॅक्टली मला नाही आठवते, पण हो स्वस्तच होत्या. आणि हे दोन सुंदर असे बँगल्स आणलेले परत, कडा बँगल्स. तर हे बघा, याच्यावरची डिझाईन खूप छान आहे, म्हणजे काय डायमंड आहे, हे बघा जवळून मस्त फूल आहे आणि डायमंड आहे. तर ही सुद्धा खूप छान वाटते आणि पूर्ण बँगलवरती याच्यावरती डिझाईन आहे. तर ही थोडी महाग होती, तर त्यापेक्षा म्हणजे वन ट्वेंटीला वगैरे काहीतरी होती. तर हे सुद्धा दोन बँगल घेतले, म्हणजे हे असं घेतलेलं आहे, बँगल घेतल्या. त्यानंतर परत आणि हा हे जे मी आता तुम्हाला दाखवलं ते मी एक मिनिट आधी मी मध्येच मी जळगावला गेले होते ना, त्यावेळेला तिथून shopping केली होती बरं का. हे जे मी आता तुम्हाला दाखवलं, आणखी तिथून काय घेतलेलं होतं, कुठे गेलं मला, हां हे बघा, असे सुंदर असे इयरिंग्स मी घेतलेले होते, रोज गोल्डमध्ये आहेत ते आणि खूप सुंदर दिसतात. असं ट्रँगल शेपमध्ये मी घेतले, यामध्ये खूप सुंदर सुंदर शेप होते, पण म्हटलं काहीतरी वेगळं तर छान वाटतं असं घातल्यानंतर. मी घातले होते याला, तर मला प्रचंड आवडले. तर हे एक पेअर मी माझ्यासाठी घेतलं होतं आणि एक पेअर माझ्या पुतणीसाठी, खुशीसाठी घेतले होते. त्यानंतर आणि हे कुठून घेतलं होतं मी तुम्हाला सांगते. तर जळगावला फुले मार्केटमध्ये जे लुंकड की लुक्कड काहीतरी नाव आहे त्यांच्याकडून मी घेतलेले होते. त्यांच्याकडे jwellery खूप छान मिळते आणि विशेष म्हणजे गॅरंटी असते, लवकर पॉलिश वगैरे जात नाही. तर ते घेतलेलं होतं. त्यानंतर मग आता जे स्ट्रीट shopping आपण म्हणूया ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात आधी हे छान सुंदर असे डायमंडचे इयरिंग घेतलेले आहेत. हे माझ्याकडे आधी पण होते, पण त्याची पॉलिश वगैरे गेलेली, त्यामुळे मी हे असे घेतलेले आहेत. एक व्हाईट स्टोनमध्ये आणि एक ब्लॅक स्टोनमध्ये. हे परफेक्टली कुठल्याही आपण याच्यावरती घालू शकतो. हे मी घातले होते, खूप मस्त दिसतात. तर हे दोन पेअर घेतले होते. त्यानंतर जे केव्हाची मी शोधत होते ना ते इयरिंग्स होते हे छान छोटे छोट्या बुट्ट्या. मला असे छोटे छोटे कानातले घालायला ना डेली बेसिसवरती खूप आवडतात. आताही मी बघा व्हाईट पर्लमध्ये घातले. हे तर माझे अगदी फेवरेट आहे. छोटे मोठ्या साईजचे सगळे माझ्याकडे ऑल टाईम फेवरेट आहेत ते. तर हे असे घेतलेले आहे. याला पण असं गोल्डन हे आहे आणि छान वाटतात. आणि तसेच सेम आणखी हे सिल्वरच्या याच्यामध्ये घेतलेले आहेत. म्हणजे ही जी बॉर्डर आहे ना ही सिल्वरची आहे. तुम्हाला दिसतंय की नाही मला माहीत नाही व्यवस्थित, पण आहे.
तर हे असे दिसतात. तर इयरिंग्स झाल्या. त्यानंतर मग आता आणखी दोन छोटे छोटे घेतले होते, अडकले ते. हे असे पेअर म्हणजे लॉक होणारे आहेत हे. तर हे छान वाटतं साडीवर किंवा ड्रेसवर घालायला मस्त वाटतात. सो हे घेतलेले आणि त्यात सेम सेम मी हे घेतले होते गोल सर्कलमध्ये. हे बघा असे गोल आहेत ते आणि मस्त फुलांची अशी छान डिझाईन आहे आणि त्याच्यावरती छान असे स्टोन आहेत. तर हे पण खूप मस्त दिसतात. हे तर मी बऱ्याच वेळा वापरलेले आणि मला खूप आवडलेले ते. मी विचार करते आता नेक्स्ट टाइम जाईल ना असे छोटे छोटे कानातले भरपूर घेऊन यायचे. त्यानंतर मग आणखी हे छान असे बटरफ्लायचे इयरिंग्स घेतलेले आहेत. खूप क्यूट आहे ते, एकदम क्यूट आहे. आणि हे फक्त मला फोर्टी रुपीजमध्ये मिळाले, फक्त फोर्टी. म्हणजे आतापर्यंत आतापर्यंत जे मी तुम्हाला दाखवले ना ते थर्टी फोर्टी नाही, हे जे दाखवले ना हे छोटे छोटे हे टेन रुपीजमधले आहेत. किती स्वस्त आहे ना, टेन रुपीज. आणि हे जे आहे हे मी फोर्टी रुपीजला घेतले होते आणि बाकीचे मग तीस तीस रुपयाला काहीतरी आहे. हो, म्हणजे स्वस्तच आहे. त्यानंतर मग परत हे छान असं सुंदर मंगळसूत्र घेतलं जे की मला कधीपासून पाहिजे होतं. ओके, आता जे घातलेलं आहे ते दाखवते. तर हे एक मंगळसूत्र घेतलेलं मी, हे एक मंगळसूत्र घेतलेलं, जे म्हणतात ना मल्टी याच्यामधलं, म्हणजे मध्ये मध्ये कलर्स आहेत त्याच्यामध्ये, तुम्हाला ते व्यवस्थित दिसत नसेल तर ते आहे हे मंगळसूत्र छोटूसं. यातलंच एक मोठं पण मी घेतलेलं आहे साडीवर वगैरे घालायला, म्हणजे ज्या अशा फॅन्सी साड्या असतात ना त्यावरती परफेक्ट छान वाटतं म्हणजे ते. सो ते मी घेतलेलं आहे हे लॉंग मंगळसूत्र. सेम बघा तुम्ही हे असं मंगळसूत्र बऱ्याच जणांच्या गळ्यामध्ये बघितलेलं असेल, बऱ्याच लेडीज घालतात साडीवर वगैरे, भारी दिसतं. तर मी याच्यावरच घालून दाखवते तुम्हाला. सो हे असं दिसणार, आता उभं राहून दाखवावं लागेल. ह्याचं पेंडंट हे असं आहे, स्टोन आहे आणि मल्टी कलर आहे आणि याच्यामध्ये हे कलरफुल असे छान बीट्स आहेत, तर ते खूप सुंदर दिसतं. सो हे मी घेतलेलं आहे. हे मला वाटतं हंड्रेड रुपीजला मी घेतलेलं आहे, कारण प्लेन म्हणजे हे ना पेंडंट मला आवडलं होतं आणि हे जे आहे ना हे प्लेन होतं तर ते सेवन्टी म्हणायचे, तर मग मी हे चेंज करून घेतलं तर हंड्रेड रुपीजला मला दिलं त्याने. महाग दिलं का माहीत नाही, पण ऑनलाईन बघितलं मी तर ते महागच असतं. तर ते घेतलं, एक शॉर्ट घेतलं आणि हे एक सुंदर असं छोटूसं वाट्यांचं मंगळसूत्र घेतलं. माझ्या आईचं असं ओरिजिनल आहे, मला खूप आवडलं ते, म्हणून मग मी हे असं एक छोटूसं घेतलं. बघा मी दाखवते तुम्हाला डिझाईन, सिम्पल आहे पण खूप सुंदर दिसते घातल्यानंतर. तर हे सुद्धा मला वाटतं फोर्टी रुपीजला मी घेतलेलं आहे, किती स्वस्त ना. तर हे घेतलेलं आहे असे मंगळसूत्र ते ते आता काय राहिलं बरं का, या बँगल्स.
मस्त वाटलं एकदम, अशा भरलेल्या आहेत. साडीवर वगैरे नेस नेसतो आपण त्यावेळेला बॅ कलरफुल बँगल घालतो ना आजूबाजूला घालायला, किंवा हे एकही घातलं तरी चालतं. तर अशा या बँगल्स घेतलेल्या आहेत. त्यानंतर साडीवरती मॅचिंग अशा ब्ल्यू कलरच्या घेतलेल्या आहे. वेल्वेट जे असतं ना ते वेल्वेटच्या याच्यामध्ये येतात आजकाल, त्या आहेत या. अशा मी आधीसुद्धा घेतलेल्या होत्या. आणि त्यानंतर ज्या मला पाहिजेच असतात त्या म्हणजे की ग्रीन चुडा, तो इकडे भेटत नाही म्हणून मग गावाला गेले की दोन दोन डझन मी अशा हिरव्या बांगड्या घेऊन येते. आणि मला हिरव्या बांगड्या घालायला ना प्रचंड आवडतं, म्हणजे असंही आवडतं आणि साडीवर सुद्धा एकदम भारी दिसतं हिरव्या बांगड्या घातल्यानंतर. सो हे तर झालं बांगड्या. आता मी तुम्हाला एक दाखवणार आहे जे की मी ऑनलाईन घेतलेलं होतं, पण तेही तुमच्यासोबत म्हणजे या बॉक्समध्ये होतं, ते तुमच्यासोबत मी शेअरच केलं नाही. तर ते आहे हे या रिंग इयरिंग्स. हे बघा, हा पूर्ण असा सेट होता इयरिंगचा, याच्यामध्ये दोन गायब आहेत, तर त्यातले मी दाखवते. तर आधी जवळून बघा, मस्त एकदम क्यूट आहेत. हे अगदी छोटे छोटे आहे, हे मध्ये जे दिसत आहे, इथला पण एक गायब आहे, इथला दोन इथे नाही आहेत. सो गोल्डन, सिल्वर आणि पर्ल अशा डिझाईनमध्ये हा पूर्ण सेट होता. आणि त्यातला हा एक आहे मोत्यांमध्ये, हे बघा. हम्म आणि यातलाच एक अगदी छोटूसा सेट होता, तो सुद्धा मोत्यांमधलाच आहे. आणि मी केव्हाची तो शोधते पण मला सापडलेला नाहीये. खूप मेस झालेलं आहे ड्रेसिंग टेबलमध्ये आणि ते चुकून कुठेतरी ठेवलं गेलं, जे की मला सापडलं नाही. ते अचानक कधीतरी सापडणार पण सापडणार. आणि ते मी घातले होते, मला खूप आवडले होते. तर असा हा पसारा आता मी काढलेला आहे. आणि खरंच सांगते, हा जो बॉक्स घेतलेला आहे मी इयरिंग्स बॉक्स, याच्यामुळे खरंच खूप मदत होते. म्हणजे बरंच हे बघा केवढं माझं सगळं भरलेलं आहे आणि तरीसुद्धा इकडे तिकडे पडलेलंच असतं. तर खूप मस्त आहे हा बॉक्स, म्हणजे एकाच ठिकाणी सगळं व्यवस्थित राहतं. तर राहतं म्हणते मी, तरी पण ते माझं असं होतं, माझ्या ना वस्तू इकडे तिकडेच असतात नेहमी. किती काही ऑर्गनाईज केलं तरी काही दिवसानंतर त्या सगळ्या अशा मेसी होतातच. तुमचं पण असं होतं का मैत्रिणींनो, मला नक्की सांगा. जेव्हा मग मला जी वस्तू पाहिजे असते ना तेव्हा ती वस्तूच सापडत नाही, असं होतं माझं नेहमी. आता हा पसारा काढून बसलेली आहे, याच्यामध्ये एक तास तरी मला आरामात जाईल हळूहळू सगळं अरेंज करायला. तर तुम्हाला मी जे काही shopping दाखवली माझी, ती shopping तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि माझं डेली वेअरचं जे मंगळसूत्र आहे ना ते थोडंसं इथून म्हणजे सोन्या डायमंडचं जे मी नेहमी घालते, तुम्ही पाहिलेलं असेल, तर त्याची इथे चैन ना थोडीशी तुटली, काहीतरी झालेलं आहे ते डॅमेज, सो ते मला रिपेअर करायचं आहे म्हणून मग ते काढून ठेवलेलं. आज मी हे घातलेलं आहे. आणि कधी कधी मंगळसूत्रसुद्धा नसतं गळ्यामध्ये सध्या, कारण इतकी गरमी वाढलेली आणि मध्ये ना मला ते म्हणतात ना गरमीमुळे रॅशेस खूप झाले होते पूर्ण, म्हणजे हे गळा असं भरलेला होता आणि असं खाजवा असं वाटतं, त्यामुळे मी ते मंगळसूत्र वगैरे काढून ठेवलेलं होतं. आणि आत्ताही असंच होतं. आता हे केस ओले आहेत म्हणून हे असं आहे माझी हेअरस्टाईल वगैरे, नाहीतर ते वरतीच बांधलेलं असतं. आणि ओले केस बांधायचे नाहीत, पण कामं करताना मोकळे केस ठेवू शकत नाही, म्हणून मग मी शक्यतो असं जेव्हा रिकामी बसते तेव्हाच केस मोकळे ठेवते. सो असं काहीशी छान स्वस्त मस्त jwellery घेतलेली आहे. आणि तुम्ही जर गावाकडे राहत असणार ना तर मला माहिती आहे की तुम्ही पण अशी मस्त jwellery घेत असणार. मला jwellery म्हणजे कपडे झाले, jwellery झाली, हा तर बायांचा एकदम जिव्हाळ्याचा विषय असतो. आणि मी बघितलेलं आहे तिकडे गावाकडे इतकं स्वस्त मिळतं ना. आणि यावेळेला तर मी फिरली, खरं तर फिरायला वेळ मिळत नाही, पण नेक्स्ट टाइम जेव्हा जाईल ना अशा छोट्या छोट्या गोष्टी बऱ्याच मी घेऊन येणार आहे. ठरवलेलंच आहे घेऊन यायचं, इकडे ते मिळतच नाही. आणि मला प्रचंड आवडतात असे भारी स्वस्त्यामध्ये मस्त एकदम, किती छान ना वेगवेगळं घालायचं मस्त रोज. ते एकच टाईपचं घालून ना मला फार बोर होतं यार. तर माझं असं चाललेलंच असतं. तर ही shopping मी तुम्हाला दाखवलेली आहे. सो तुम्हाला यातलं काय आवडलं आणि तुम्ही पण अशी shopping करता का मला नक्कीच सांगा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर आजच्या व्हिडिओला एक लाईक, एक चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे नोटिफिकेशन ऑन होईल. आणि चला तर मग याच नोटवरती आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करणार. तुम्ही कुठे जाऊ नका, हा व्हिडिओ संपल्यानंतर आधीचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि हो, सध्या शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी अपलोड करते. एक नंबर तुझी कंबर बघितला की नाही, डान्स व्हिडिओ अपलोड केलेला आहे. <laughs> शॉर्ट व्हिडिओ, सध्या शॉर्ट व्हिडिओ बनवायचं असं क्रेज आलेलं मला. आजही विचार करते मस्त दोन तीन व्हिडिओ तर बनवूनच टाकणार. सो चला, खूप जास्त बडबड करत नाही, व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.